काही कोणी बोलायचं नाही.
नाही.
तुम्हाला काही कोणी बोलायचंय?
हा,
बरं चालेल. आम्ही
तुम्ही बाहेर जा.
बाहेरचा माणूस, आतला माणूस बोला तुम्ही, टेन्शन नका, बिंदास बोला.
बाहेरचा माणूस बाहेर, आतमध्ये. हा ना, हा जा.
हा तुम्ही ना बोला.
या.
हे हे काय
अरे हसायचं नाही त्यांना, हसायची अलर्जी आहे.
तर म्हाळसा
माझा नमस्कार असतो देवा.
आशीर्वाद द्या.
तुमचा आशीर्वाद मला नका देऊ, माझ्या बहिणीला द्या.
अय दत्तू भाऊ,
माझ्या बहिणीला द्या तुमचा आशीर्वाद.
तो नंबर लागला पाय, तो नंबर लागला नाही द्या
हा चष्म्याचा मग बाय माग
लग्नाचा लग्नाचा
लग्नाचा.
लगन लगन
माझ्या बहिणीला आशीर्वाद दे.
मला
चांगले का?
हा चांगली आहे.
गाऊन घालते का?
ए गाऊन घाली ती, जीन्स पॅन्ट घाली ती,
तू तू मा लगीन होईल.
नको रे,
नाही तू सांडे ना म्हणे. पोपोळ पोपोळ
गाऊन घालते का?
गाऊन घाली ती ना.
कांदे उपसते का?
आता कुठं कांदे मग उपशी दे ना.
चालल्या भाऊ.
देऊ का आवाज?
नको नको, तू आत दे, आत दे.
माझ्या बहिणीला आवाज देऊ का? देऊ का आवाज? चंपे चंपे येऊ.
आम्ही लग्नाच्या वयात नाही.
घरी कोण तुमची आई आहे काय?
पोरायची आई आहे. म्हाळसा गे म्हाळसा, याच काय उठलं आता?
कुठं काय
हा?
मी काही म्हणलोय का तुम्हाला?
हा ते अरे पण आम्ही दोघ जण बोलत असताना तिसऱ्याचं काही काम नाही.
तुम्ही बोला जरा, मी म्हणलो का काही तुम्हाला?
हो ना, हे जाय ना.
मस्त मारताय मी.
आता आता झाला का त्या मानाचा समाधान नाही टाकल्या.
कळाला संभावळ काही आपलं त्यांच्यात काही आपलं काही
काय काय केलं पण आपल्याला जाळ होईना. मा ताटकन बसला.
बोला तुम्ही.
म्हाळसा बारा बारा
म्हणण्याच विचारा देवा,
मी म्हणलं मा ऐकून घ्या ना, पगार
काय प- पगार काय?
कधी होईन बा असं विचारू राहिलं तुम्हाला.
पगार उद्या करेल, उद्या उद्या उद्या.
हा तेच म्हणलं मा ऐकून घ्या ना तुम्ही.
काय?
या या
ये आता तुम्ही दोघा नवरा बायको आहे, तुमच्यात काही कोणी बोलायचं नाही, बोला बिनधास्त.
हा नाही बिंदास ना.
बिंदास बोला. हा
मी काय म्हणतो, मा ऐकून घ्या ना तुम्ही.
ए
ऐकतच नाही काय करत बावळट कोण करत मध्ये मध्ये येतं की नाही त्याचं. तुम्ही बोलत असताना काही काम आहे का त्याचं?
त्याला अक्कल आहे का?
अक्कल आहे का?
आणि तुला अक्कल आहे का?
तोंडात पाय घाला.
कोणाच्या?
तू
तू एक काम कर भाऊ, बरं झालं सांगितलं मला.
हा
आणि तुझा बाहेर हो.
इकडे कुठं इकडे कर जाऊ.
घरी. हा हा जा
तुम्हाला बोलायचंय का? पाऊस चालू होता हो बाहेर आमच्या तिकडे पडलो असतो इकडंच कापता
पुढे. पाऊस छत्री घेऊन जा. नाही इकडं नाही. तर म्हाळसा बारा बारा चोवीस वर्ष लग्नाला झाले आहे, हाय का नाही?
म्हणण्याच विचारा देवा. बर
अय भाऊ बाहेर जाय ना,
मी कोणाला काय म्हणलो राव, तुम्हाला काही म्हणलो नाही ना, बोला ना तुम्ही बिनधास्त.
पण तू इकडं थांबू नको ना.
बाजूलाच आहे ना मी, कुठं काय तुमच्या जवळ.
ते तिकडे तो तो घरी जाय.
तेव्हा
काय झालं?
जा.
किती दिवस झाले म्हणले?
ए क्या बोलती तू?
ऐ, देवा म्हणण्याची जरा देवा.
माणसा मला वनामध्ये जायचं.
हा
सांग सांग तुझ्या आवडीची स्वार शिकार.
ऐकलं का देवा?
हा.
शिकार कशी करायची? ना हात लावता ना बोट लावता ना शस्त्र अस्त्र चालवता.
हा. बर.
शिकार करायची कडे इंद्रवणाची आणि या जेजूरगडाला आणून गोड करायची.
हा. जर कधी गोड केली नाही
देवा शिकार कधी गोड झाली नाही तर तुमचं माझं भांडण होणार.
हा. असं काय हरकत नाही.
हा चाल.
ए प्रधाना,
वारला तो.
ए अरे इकडे ये तू.
तिला घेऊन जाय.
चाल जाऊ दे बाबा, काय करायचं आपल्याला?
नाही, तू एकटाच आहे.
तुला काय झालं?
त्याचा ना आपला टाइम नाही.
अरे तिचा विचार घेतला आता ये इकडे.
तुम्ही एवढा आणला त्याचा त्याला मोकार आणलं, त्याची चड्डी फाटली ना, मायवाली फाडायची का आता?
हा प्रधाना, वनामध्ये जायचंय. वनामध्ये जायचं म्हणजे काय पायी पायी जायचं नाही, आपल्याला काहीतरी साधन पाहिजे.
साधन
हा
साधन आता काय भाऊ, दोन तीन गाड्या आणल्या आपल्या मालकानं.
दोन तीन गाड्या त्या नाही.
हा,
देऊ टायर काढून.
टायर काढून लोटीत जाईल.